घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. रिपब्लिकन युवा मोर्चाचा, रिपब्लिकन युवा मोर्चाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनपा प्रशासन मुर्दाबाद, मनपा प्रशासन मुर्दाबाद. आम्हाला हक्काचं घर, आम्हाला हक्काचं घर, आम्हाला हक्काचं घर.
युवा मोर्चाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यासमोरून या राज्यात मध्ये ज्या ज्यावेळी स्मार्ट सिटीचे एक स्वप्न दाखवले जातात त्यावेळी गरिबांना जे कष्ट करून रक्ताचं पाणी करून जे घर उभा करतात ते घर, त्या घरावर डोळा येथील राजकीय लोक, येथील असणारे बिल्डर लोक यांचा जाणीवपूर्वक डोळा असतो. गेल्या अनेक वर्षापासून आणि पाच वर्षापूर्वी एकतीस ऑगस्ट रोजी जे आम्ही रात्री झोपेत असताना आमच्या औरंगाबाद येथील जय भवानीनगर स्थानिक नागरिक असलेले की ज्या नागरिकांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून, मोलमजुरी करून, कष्टाचा घाम गळून घर काय असते माहीत नाही आणि ते घर उभा केलं आणि ते घर येऊन या मनपा प्रशासनानं, मनपा आयुक्तांना, मनपा अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची एक साधी नोटीस सुद्धा पाच वर्षापूर्वी न देता रातोरात आम्ही सकाळी ब्रश करत असताना आमच्या नागरिकांवर, आमच्या मायबहिणींना झोपेत असताना, आमचे चिमुकले लेकरं त्या घरात झोपेत असताना त्या घरावर हातोडा मारण्याचा, बुलडोझर मारण्याचं काम करून आम्हाला उद्ध्वस्त करण्याचं जे षडयंत्र यांचं होतं याच्या मागचं नेमकं कारण काय आज रोजी पण आम्हाला स्पष्ट झालेलं नाही. रस्त्याच्या रुंदीकरण म्हणून आम्हाला वेठीस धरले, आमचे घरं पाडले आणि आजपर्यंत आम्हाला त्या घराबदला जरी घर पाडले त्या घरावर आम्हाला मीटर होतं, त्या घरात आम्हाला लाईट होती, आम्हाला सर्व शासकीय पुरावा होता, आमच्या सर्व नावानिशी असताना सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची एक टक्का सुद्धा त्या घराचं पुनर्वसन होऊन आम्हाला एक रुपयाचा मोबदला किंवा पुनर्वसनाची व्यवस्था करून देण्यात आली. त्या घरामध्ये आमच्या कुटुंबाचा पूर्ण परिवार चालायचा, तिथे आमचे छोटे छोटे दुकान होते, छोटे छोटे उद्योग होते आणि या उद्योग व्यवसाय चालू असताना आमच्या घरावर हातोडा मारून एक प्रकारचं काही फासण्यासारखी गोष्ट, आमच्या जीवात लागणारी गोष्ट, आम्हाला रस्त्यावर आणण्याची गोष्ट या मनपा प्रशासनाने दोन दो पाच वर्षापूर्वी केली. म्हणूनच एकूण कमीत कमी छत्तीस घरं होते आणि त्या छत्तीस घरामध्ये एकदम गरीबातल्या गरीबी कंपनीमध्ये रोजगार कामं करणारे, मोलमजुरी करणारे, मिस्त्री बिगारी काम करणारे असे लोक होते. त्याच्यामुळेच आज या सरकारला, या पालकमंत्र्याला आणि जिल्हाधिकाऱ्यांना कुठेतरी या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आज हे बिराड आंदोलन आमच्या माता बहिणीचं, आमच्या जय भवानीनगरवासियांच्या नागरिकांचं आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत. या सरकारला याची कुठेतरी जाणीव व्हायला पाहिजे, कलेक्टर साहेबांना कुठेतरी जाणीव व्हायला पाहिजे. पालकमंत्र्यांना आमचा पूर्णपणे विश्वास आहे, पालकमंत्र्यांनी आम्हाला तात्काळ याचं पुनर्वसन करून किंवा आमची पूर्णपणे आम्हाला त्या मोबदला देण्यात यावा, ही आमची आज प्रामुख्यानं मागणी आहे.
पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार पंधरा हा दिवस आमच्यासाठी जणू काही काळा दिवस म्हणून मानला जाईल. मनपा प्रशासनानं कुठल्याही प्रकारची आम्हाला साधी नोटीस दिली नाही, काहीच नाही. सकाळी आठ वाजता झोपेमध्येच असताना कुठल्या पद्धतीने त्यांनी कारवाई केली त्याचा हा पुरावा आहे इथं. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची त्यांनी कुठल्याही प्रकारे अंमलबजावणी केलेली नाही. उच्च न्यायालयाचा धाक दाखवून की कोर्टाचा ऑर्डर आहे, कोर्टाचा ऑर्डर आहे या नावाखाली त्यांनी बेकायदेशीररित्या आमचे घरं पाडलेले आहेत. अतिक्रमण आम्ही तर म्हणतो की महानगरपालिकेनं आमच्यावर अतिक्रमण केले.
सहा वर्षापूर्वी आमचे घर गेले. पाच वर्ष मोठ्या पाच वर्ष पूर्ण झाले आमचे घर पडून. आम्ही मोलमजुरी करून लोक राहणारे होतो तिथं. अजूनपर्यंत रोड झाला नाही, काही नाही. गुडघ्याचे खड्डे, काहीच भेटलं नाही आम्हाला त्याच्यामध्ये.
तुमचं घर तुटलं त्याच्यात?
हा, तुट घर तुटलेलं आहे आमचं.
तुमचं घर तुमच्या नावावर होतं?
आमच्या सासूबाईच्या नावावर होतं.
कागदपत्र होते बरोबर?
हा, कागदपत्र बरोबर.
तुम्हाला परमिशन त्यांनी नोटीस वगैरे?
काहीच दिलं नाही आम्हाला. सकाळी आठ वाजता तर घरं पडली आमची.
माझं नाव संगीता अंकुश आहे. आमची जागा रोडमध्ये गेली पाच वर्षापूर्वी आणि आता सासऱ्यांच्या नावावर जागा होती ती. आता आम्ही असं झालंय की आम्हाला भाड्याने राहायची पाळी यायला लागली. आम्हाला सरकार काय ध्यान देणार नाही, काय नाही, लक्ष देणार नाही. रस्ता केला पण आता रस्ता बी नीट नाही, खड्डे खुड्डे, पाणी पावसाचं साचलेलं, लेकरं बाळ तसंच काकाला घेऊन चालावं लागते दवाखान्यात. हे कोरोनाची साथ आहे तर अजून परे परेशानी व्हायली आमची. सरकारने आम्हाला मदत करावी, घर द्यावे, नाही घर नाही दिली तर फलाट तरी द्यावे ना मग, अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी चित्रा वाघ. आज या व्हिडिओद्वारे Lokratna News चॅनलला मनापासूनच्या शुभेच्छा देते. मला खात्री आहे की गोरगरिबांचे, वंचितांचे प्रश्न हे लोकरत्नच्या माध्यमातून मांडले जातील. लोकरत्न हे समाजातील सर्व घटकांचा आवाज होईल आणि लोकांना न्याय मिळवून देण्याची प्रभावी भूमिका ही लोकरत्नाच्या माध्यमातून निश्चितपणे येणाऱ्या दिवसांमध्ये होईल. पुन्हा एकदा लोकरत्नाचे सगळी टीम यांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell.